दोन हजार अठराची पाच बोल्ट, पाच बोल्टमध्ये आपल्याकडं आहे अशोक लेलँड, दोन हजार अठराचा आहे. मार्केटमध्ये ही पण मोस्ट डिमांडिंग गाडी येते. ही असणार आहे वन पॉईंट सेवन. ही गाडी असणार आहे संदीप भाऊ दोन हजार एकोणावीसची, दोन हजार एकोणावीसची गाडी असणार आहे संदीप भाऊ. चाळीस हजार, चाळीस ते पन्नास हजार. मोठी गाडी पाहिजे तुम्हाला आयशर वगैरे त्याला एक लाख लागन आणि छोटी गाडी चाळीस ते पन्नास हजार आणा आणि गाडीचे मालक बना. महिंद्रा जितो सात सोळा, महिंद्रा जितो सात सोळा असणार आहे, दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे.
महिंद्रा जितो
आपण सुरुवात टाटा जीप एक्सेल पासून करणार आहे संदीप भाऊ.
तीस चाळीस हजार.
तीस चाळीस हजार आणि प्लस संदीप भाऊ एम एस ट्वेंटीमध्ये असणार आहे योद्धा.
अच्छा, तर मित्रांनो, आपण बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ वगैरे बनवतो, तर रिक्वायरमेंट खूप साऱ्या रिक्वायरमेंट होत्या मला. कमीत कमी तीन चार महिन्यापासून मी कमेंट वगैरे वाचतोय, तर टाटा योद्धा बघा म्हणतात. तर आज लाईफलाईन वाहन बाजार येथे आपले भाऊ यांनी टाटा योद्धा गाडी आणलेली आहे.
त्याच्यासाठी तुम्ही कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपये आणा आणि गाडी घेऊन जा.
गाडी घेऊन जा. तर अरबाज भाऊ काय सांगता?
ही आहे टाटा सुपर एस, दोन हजार तेराचा मॉडेल आहे संदीप भाऊ.
अशोक लेलँड दोस्त काय सांगता भाऊ?
हे अशोक लेलँड दोन संदीप भाऊ दोन हजार चोवीसचा मॉडेल आहे.
भाऊ जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र संदीप भाऊ.
भाऊ, आज आपण तुमच्याकडे आलेलो आहे. आज जो काही तुमच्याकडे स्टॉक उपलब्ध आहे गाड्याचा, त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या ना. आपलं लोकेशन एक वेळेस सांगा.
आपलं लोकेशन आहे संदीप भाऊ Beed bypass road, M I M I T कॉलेजच्या पुढं, लाईफलाईन वाहन बाजार, एम एस ट्वेंटी, औरंगाबाद.
ओके, तर भाऊ आपण कोणत्या गाडीपासून सुरुवात करणार?
आपण आपण सुरुवात टाटा जीप एक्सेलपासून करणार आहे संदीप भाऊ. ही टाटा जीप एक्सेल दोन हजार अठराचा मॉडेल आहे. याचं ऑफर आपण ठेवलेलं आहे दोन लाख रुपये संदीप भाऊ. गाडी एकदम वेल अँड गुड कंडिशनमध्ये भेटणार आहे. गाडी चे टायर वगैरे ते सर्व सर्व तुम्हाला बटन भेटेल,
ओके, तर गाडी ओव्हरऑल गुड कंडिशन.
गुड कंडिशनमध्ये आहे.
तर भाऊ काय सांगता?
याचा ऑफर आपण दोन लाख रुपये ठेवलेलं आहे संदीप भाऊ. निगोशिएबल आहे, याच्यामध्ये पण आपण कमी करून देऊ.
दोन लाख रुपये हा ऑफर प्राईस.
ऑफर आहे, याच्यामध्ये पण आपण कमी करून देऊ.
तर भाऊ लोन वगैरे होतं याच्यावर?
लोन वगैरे पण होऊन जाईल संदीप भाऊ याच्यावर. लोनची फॅसिलिटी पण आपल्याकडे उपलब्ध आहे. चाळीस ते पन्नास हजार रुपये आणायचे आणि गाडीचे मालक बनून जायचं.
चाळीस पन्नास हजार.
चाळीस ते पन्नास हजार रुपये. नेक्स्ट आहे संदीप भाऊ आपल्याकडं टाटा जीप एक्सल. ही जी गाडी आहे संदीप भाऊ मी जी दाखवू राहिलो, ही मंडीच्या लोकांची मंडीच्या लोकांची गा साठी बनलेली ही गाडी जीप एक्सल आहे. समजा गल्ली बोलीमध्ये ही गाडी चांगली साथ देते.
झिप एक्सल म्हणजे ही भाजीपाल्यासाठी वापरणारी गाडी का?
जीप एक्सल भाजी हो भाजीपाल्यांसाठी जे लोक राहते, भाजीपाल्यासाठी त्यांचा व्यापार राहतं, त्यांच्यासाठी आपण मंडीपासून तर सिटीपर्यंत यासाठी एकदम बेस्ट गाडी आहे.
काय सांगता भाऊ?
ही दोन हजार सतराचा मॉडेल आहे संदीप भाऊ. याचा ऑफर आपण एक लाख नव्वद हजार रुपये ठेवलेला आहे. ही पण गाडी एकदम वेल अँड गुड कंडिशनमध्ये भेटेल. गाडीचे सर्व टायर वगैरे ते बटन भेटल, गाडीचे पेपर वगैरे हे पण चांगल्या कंडिशनमध्ये भेटेल आपल्याला.
Clear clear तर भाऊ, एक लाख नव्वद हजार रुपये ऑफर प्राईज आहे, याच्यात कमी होणार आहे.
clear clear ऑफर, याच्यामध्ये पण कमी करून देऊ.
तर भाऊ, एक आपले जर व्ह्युअर्स कोणी खरेदीसाठी आले फटफटी बाबाकडनं तर फायनल फायनल काय होईल या टाटा झीप एक्सेलचं?
फायनल फायनल ही तुम्हाला जीप एक्सेल जाईन एक लाख साठ हजार रुपयामध्ये संदीप भाऊ फायनल.
एक लाख साठ हजार फायनल. ओके भाऊ, कंडिशन कशी आहे?
कंडिशन एकदम वेल अँड गुड कंडिशन आहे, सील टू सील गाडी असणार संदीप भाऊ. गाडीचे जे पण इंजन वगैरे हे एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये असणार आहे. जर तुम्हाला तुम्ही एक नाही दोन जण येऊन ही गाडीची ट्रायल मारून गाडीचं पूर्ण मेंटेनन्स ते बघू शकता.
खूप छान अशी माहिती देत आहे तुम्ही भाऊ. तर भाऊ, नेक्स्ट गाडी कोणती राहणार?
नेक्स्ट गाडी असणार आहे संदीप भाऊ महिंद्रा जितो सात सोळा.
महिंद्रा जितो.
महिंद्रा जितो सात सोळा असणार आहे, दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे. याचा ऑफर आपण संदीप भाऊ ठेवलेला आहे तीन लाख चाळीस हजार रुपये.
तर भाऊ, तीन लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे, बैठकीत कमी होणार आहे.
बैठकीत ऑन टेबल ऑन टेबल कमी करून टाकू संदीप भाऊ. फक्त आणि फक्त तुमच्या व्ह्युअरसाठी ऑन टेबल जे पण आपल्याकडे जे पण म्हणून आम्ही फटफटी बाबाला आम्ही फॉलो करतो, सबस्क्राईब करतो, त्यांच्यासाठी आपण अजून याच्यामध्ये कमीत कमी करून देऊ, लोन करून देऊ संदीप भाऊ याच्यावर.
भाऊ, लोन होतं का?
जर तुम्ही ऑल महाराष्ट्रामध्ये कुठून पण असला तर तुमच्या नावावर आपण लोन करून देऊ,
तर लोन वगैरे होऊन जातं, लोनचा प्रॉब्लेम नाही.
लोनचा काही प्रॉब्लेम नाही, सगळं आपल्याकडं तुम्हाला फॅसिलिटी उपलब्ध आहे आपल्याकडं.
ओके. तर भाऊ, कोणतं मॉडेल आहे?
हे सात सोळा आहे संदीप भाऊ, दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे, सात सोळा जितो, महिंद्रा जितो, तीन लाख चाळीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे याचं, बैठकीत कमी करून टाकू.
सात सोळा जितो, तीन लाख, बैठकीत कमी. किती द्यायचे?
याचे तुम्ही संदीप भाऊ याचं डाऊन पेमेंट घेऊन या चाळीस हजार रुपये आणि गाडीचे मालक बनवून जा.
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट आणायचं आणि जे पण लोनची फॅसिलिटी आहे ते फॅसिलिटी पूर्ण करायची आणि गाडी घेऊन जायची.
भाऊ नेक्स्ट.
आता नेक्स्ट गाडी तुम्हाला दाखवतो संदीप भाऊ, अजून महिंद्रा जितो सात सोळा ही असणार आहे दोन हजार सतराचा मॉडेल संदीप भाऊ, दोन हजार सतराचा मॉडेल आहे. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे दोन लाख नव्वद हजार रुपये. समजा आता कस्ट जे पण आपले कस्टमर राहते, कोणाकडं अमाऊंट राहते, कोणाकडं अमाऊंट नाही राहते, तर आपण त्यांच्यासाठी कमीत कमी अमाऊंटमध्ये गाडी आणून देतो संदीप भाऊ.
अच्छा,
ही गाडी एकदम वेल अँड गुड कंडिशनमध्ये भेटणार आहे तुम्हाला. गाडीचे जे टायर वगैरे आहे तुम्ही दाखवू शकता, गाडीचे टायर वगैरे सगळं बटन भेटन आपल्याला. ही गाडी तुम्ही डाऊन पेमेंट हिला करू शकता चाळीस हजार रुपये आणि गाडीचे मालक बनू शकता चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये. भाऊ, कंडिशन कशी गाडीची?
काय गाडीची जी पण एकदम वेल अँड गुड कंडिशन भेटेल संदीप भाऊ. जी पण तुम्हाला मी गाडी दाखवतोय ती गाडी एकदम बढिया कंडिशनमध्येच भेटेल तुम्हाला.
म्हणजे आपण डोळे लावून, डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो.
डोळे झाकूनच विश्वास तुम्ही आपल्या लाईफलाईन वाहन बाजारावर करू शकता आणि आम्ही तुमचा विश्वास कधीच तोडणार नाही, ही आमच्याकडून गॅरंटी तुम्हाला.
जबरदस्त जबरदस्त भाऊ. नेक्स्ट कोणती गाडी?
नेक्स्ट गाडी संदीप भाऊ जितोमध्येच असणार आहे, महिंद्रा जितो, ही जितो प्लस असणार आहे. ही व्ही आय पी नंबरमध्ये संदीप भाऊ, five nine five nine number याचा, five nine five nine.
Five nine five nine.
ही जितोमध्ये प्लस आहे, सात सोळापेक्षा ही मोठी आहे ती.
हे मॉडेल आहे दोन हजार एकवीसचा. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे चार लाख दहा हजार रुपये
चार लाख दहा हजार हा ऑफर प्राइस.
ऑफर प्राईस आहे.
बैठकीत कमी होणार.
बैठकीत कमी करून टाक.
किती द्यायचे भाऊ?
याचे तुम्ही तीस ते चा चाळीस ते पन्नास हजार रुपये आणा आणि गाडीचे मालक बनून जा.
किती
चाळीस ते पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आणायचं आणि बाकी जी लोनची फॅसिलिटी तुम्ही तुम्हाला ते बँकर ते सांगा तुम्हाला काय काय डॉक्युमेंट वगैरे ते लागेल. बाकी तुम्ही चाळीस ते पन्नास हजार रुपये आणायचे आणि गाडीचे बुक करून घ्यायची.
भाऊ? परत एक विचारायचं होतं, आता हे जे फायनान्स कंपनी वगैरे राहते, समजून घ्या आता नांदेडचा कोणी माणूस आहे, गाडी घेण्या घ्यायची त्याला, तर त्याला इथं यावं लागेल का गाडी घेण्यासाठी की नाही लोन करण्यासाठी, का लोन त्याचं तिथूनच होईल
आपले पहा संदीप, जे आपले व्ह्युअर्स आहे नांदेड, परभणी, ऑल महाराष्ट्र, ऑल महाराष्ट्रामधून कुठून पण तुम्ही या, इथं गाडी बुक करा, आम्ही तुम्हाला तिथं घर बसल्या बसल्या लोन करून देऊ.
घर बसल्यावर?
घर बसल्या बसल्या लोन करून देऊ. आता नेक्स्ट गाडी असणार आहे टाटा जीप एक्सल, दोन हजार अठराचा मॉडेल आहे संदीप भाऊ. गाडी फुल अँड कंडिशनमध्ये बनलेली आहे, फुल कंडि एकदम टॉप गाडी, फुल अँड फायनल कंडिशनमध्ये बनलेली आहे.
अच्छा,
याचा ऑफर आपण ठेवलेला संदीप भाऊ फक्त आणि फक्त दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये.
मंडी स्पेशल गाडी संदीप भाऊ, मंडीच्या लोकांसाठी आवडती गाडी, समजा छोट्या छोट्या गल्लीमध्ये जाणारी गाडी ही मंडीची गाडी आहे. याचा ऑफर आपण ठेवलेला आहे दोन लाख रुपये.
दोन लाख
काहीच बनवायची गरज नाही संदीप भाऊ, कॅरियर, गार्ड वगैरे सगळं आणि सगळं तुम्हाला या गाडीवर भेटल,
म्हणजे सगळं काही बनलेली फुल लोडेड गाडी.
सगळं काही. जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं तुम्ही सांगायचं आम्हाला ही गाडी आम्ही पाहिली होती, यालाही सामान कमी आहे, इथं आणून आम्हाला दाखवून द्यायचं. जे पण आहे तुम्हाला पूर्ण ही गाडीला गाडी पूर्ण सजेल भेटेल तुम्हाला.
नेक्स्ट भाऊ
नेक्स्ट असणार आहे संदीप भाऊ दोन हजार अठराची सात सोळा, याचा ऑफर आपण ठेवलेला आहे तीन लाख तीस हजार रुपये.
काय सांगता? तीन लाख तीस हजार रुपये ऑफर आहे.
तीन लाख तीस हजार रुपये. कमीत कमी बजेटमध्ये आपण कस्टमरला चांगले चांगली गाडी प्रोव्हाइड करतो. जर तुमचा बजेट कमी आहे तुम्ही लाईफलाईन वाहन बाजारवर या, तुमच्याकडे डाऊन पेमेंट कमी आहे, तुमच्याकडे चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट आहे, तुम्ही गा डाऊन पेमेंट घेऊन या आणि गाडी बुक करून जा.
जबरदस्त भाऊ. किती
तीन लाख तीस हजार रुपये ऑफर ठेवलेलं संदीप भाऊ.
किती घेऊन यायचे
चाळीस हजार, चाळीस ते पन्नास हजार मोठी गाडी पाहिजे तुम्हाला आयशर वगैरे त्याला एक लाख लागन, आणि छोटी गाडी चाळीस ते पन्नास हजार आणा आणि गाडीचे मालक बना.
भाऊ? यानंतर कोणती गाडी पाहणार आहे आपण?
यानंतर संदीप भाऊ मी तुम्हाला दाखवतो इंट्रा, टाटाची इंट्रा व्ही टेन.
V ten. भाऊ ही खूप डिमांडिंग गाडी आहे, हिच्याबद्दल बी बरेच रिक्वायरमेंट राहते. काय सांगता?
ही गाडी असणार आहे संदीप भाऊ दोन हजार एकोणावीसची, दोन हजार एकोणावीसची गाडी असणार आहे संदीप भाऊ. Intra V ten electric steering असणार आहे संदीप भाऊ ही गाडीची. इलेक्ट्रिक स्टेअरिंग, जशी आपण कारची स्टेअरिंग जशी येते ना तशी याची स्टेअरिंग असणार आहे. हे मॉडेल असणार आहे संदीप भाऊ दोन हजार एकोणावीसचा. याचा ऑफर आपण ठेवलेलं आहे चार लाख नव्वद हजार रुपये,
चार लाख नव्वद हजार हा आस्किंग प्राइस आहे, म्हणजे तुम्हाला पाहिजे, बट तुम्ही इथं आल्याच्या नंतर कमी करणार.
कमी करून देऊ. आणि गाडीचे जे टायर वगैरे आहे ते पूर्ण बटन आहे, तुम्ही एकदा गाडी यांना दाखवू व्ह्युअर्सला दाखवू शकता संदीप भाऊ.
तर भाऊ, कंडिशनबद्दल काय सांगता?
कंडिशन एकदम वेल अँड गुड भेटेल संदीप भाऊ, तुम्हाला सील टू सील गाडी भेटेल. जी पण मी तुम्हाला गाडी दाखवू राहिलो ती गाडी एकदम तुम्हाला वेल अँड गुड कंडिशनमध्ये. मी वेल अँड गुड कंडिशन याच्यामुळं सांगू राहिलो संदीप भाऊ की जी गाडी आपल्याकडे वेल अँड गुड कंडिशनमध्ये असणार आहे तीच गाडी आपण वेल अँड गुड कंडिशनच म्हणतो.
बरोबर बरोबर
आपल्याकडे तुम्हाला कोणतीच गाडी अशी भेटणार नाही का जी गाडी तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये वेगळी दाखवली आणि दिली वेगळी. तुम आपले जे व्ह्युअर्स आहे ते आपले विश्वासू व्ह्युअर्स आहे, त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याकडे येतात, तर आपण त्यांना पण विश्वासाने चांगलीच गाडी देतो.
सुपर. तर जबरदस्त भाऊ, एकदम छान तुम्ही डिटेलिंग आणि छान अशी माहिती देता. आणि खास करून म्हणजे एक महत्त्वाचं हे आहे की तुम्ही तुमचा जो विश्वास आहे तो तुटू देत नाही आपल्या व्ह्युअर्स व्ह्युअर्स फॉलोअर्स, म्हणजे तुम्ही एक जे खरं आहे सत्य आहे तेच मांडता.
बरोबर.
तर भाऊ, नेक्स्ट कोणती राहणार?
नेक्स्ट गाडी असणार आहे संदीप भाऊ, ही पण मार्केटमधली मोस्ट डिमांडिंग गाडी आहे. मार्केटमध्ये ही पण मोस्ट डिमांडिंग गाडी येते. ही असणार आहे one point seven one point seven जी पिकअप लवर, मंडी लवर राहते, ज्यांचं मंडी रूट राहतं इथून मुंबई पुणा, मुंबई पुणाचे जे जे डेली अपडाऊन राहतं लोकांचं, त्यांच्यासाठी आपण वन पॉईंट सेवन घेऊन आलेलो एक्स्ट्रा लॉंगमध्ये. ही गाडी असणार आहे संदीप भाऊ पॉवर स्टेअरिंगमध्ये आणि साधा इंजन असणार आहे गाडीचं. ही गाडी तुम्हाला कुठं भेटेल? आपल्या लाईफलाईन वाहन बाजारवर. याचे एम एच ट्वेंटीमध्ये असणार ही गाडी. या गाडीचं आपण ऑफर ठेवलेलं आहे संदीप भाऊ सात लाख पंचवीस हजार रुपये.
सात लाख पंचवीस हजार ऑफर प्राइस आहे, बैठकीत कमी होणार आहे.
बैठकीत कमी करून टाकू संदीप भाऊ. ही गाडी पूर्ण बनलेली संदीप भाऊ, पूर्ण बनलेली, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे.
अच्छा
साधी गाडी प्लसमध्ये दोन हजार सतराची.
ओके. भाऊ, लोन वगैरे होतं का?
लोन वगैरे करून देऊ संदीप भाऊ याच्यावर.
किती भरायचे?
हिला तुम्ही पन्नास हजार रुपये आणा संदीप भाऊ आणि गाडीचे मालक बनवून.
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपयामध्ये जे पण आपले व्ह्युअर्स आहे, जे पण आपले कस्टमर आहे, त्यांच्यासाठी आपण अजून डिस्काउंट देऊ त्याच्यामध्ये आणि गाडीचे मालक बनवून देऊ.
जबरदस्त जबरदस्त. अरबाज भाऊ, नेक्स्ट गाडी कोणती?
नेक्स्ट गाडी असणार आहे संदीप भाऊ दोन हजार अठराची पाच बोल्ट. पाच बोल्टमध्ये आपल्याकडं आहे अशोक लेलँड दोन हजार अठराचा आहे. याचा ऑफर आपण सहा लाख चाळीस हजार रुपये ठेवलेला आहे. गाडीचे पूर्ण टायर एकदम ओके कंडिशनमध्ये, गाडी पूर्ण बनलेली, जे पण गाडी आपल्याकडे पूर्ण गाड्या तुम्हाला तयार गाड्या भेटन. फक्त आणि फक्त तुम्हाला गाडीमध्ये डिझेल टाकायचं आणि गाडीचा भाडं पाहायचं.
भाऊ, परत एक विचारायचं होतं मला की ज्याला कुणाला आता व्हिडिओतून गाडी आवडली, त्यानं तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट केला की भाऊ अशोक लेलँड चार बोल्टी अमुक अमुक गाडी मला आवडलेली आहे, ह्या या नंबरची, मला ही गाडी फायनल करायची, तर तो कसा ती गाडी डन करू शकतो?
सर्वात आधीच संदीप भाऊ त्यांना ऑफिसवर व्हिजिट द्यायची. ऑफिसवर विजिट व्हिजिट देऊन गाडीची आधी सर्वात आधी ट्रायल मारायची.
अच्छा
गाडीची ट्रायल मारायची, गाडी बा फिरून यायची, मग गाडीचं आतमध्ये सौदा करायचा.
अच्छा, गाडी पसंत आहे तर टोकन अमाऊंट जमा करावं लागतं?
टोकन अमाऊंट संदीप, क- तुम्ही टोकन अमाऊंट दहा हजार ते वीस हजार रुपये टोकन अमाऊंट जमा करा. कारण की जर तुम्ही गाडी बुक केली, तुम्ही एवढ्या लांबून येतात आमच्याकडे, तुम्ही गाडी बुक करून टाकली तर आम्ही ही गाडी मागं लावून टाकतो.
अच्छा, म्हणजे ज्या व- गाड्या विकल्या गेलेल्या आहे किंवा लोन लोन द्यायचं ब- होतंय तर त्या गाड्या तुम्ही साईडला लावून
Display- डिस्प्लेवर डिस्प्लेवर नाही लावत, मागं लावून टाकतात, कारण की तुम्ही ही गाडी बुक केली आम्ही असं समजतो.
अच्छा अच्छा आणि एकदा बुकिंग झाली की चार पाच दिवसात गाडी हँडओव्हर होती का लोन झाल्यावर?
हो, चार ते पाच दिवसामध्ये गाडी आपण हँडओव्हर करून देतो आणि डाऊन पेमेंट कमीत कमी अं, समजा टोकन अमाऊंट दहा हजार रुपये लागेल.
ओके, जबरदस्त. टोकन दहा हजार रुपये कमीत कमी टोकन द्यावं लागतं.
हो.
ते बी इथं यायचं, गाडी बघायची, गाडी पसंत आहे, टोकन गोळा करायचा आणि लोनच्या प्रोसेसला लागून जायचं.
हो. हो.
ओके, जब.